पंजाबमधल्या आदमपूर हवाई तळाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली भेट. जवानांशी संवाद साधत त्यांच्या पराक्रमाचं केलं कौतुक. ऑपरेशन सिंदूर भारतीय जवानांचा अभूतपूर्व पराक्रम, अचूक कौशल्य आणि सतर्कतेचं जिवंत उदाहरण असल्याचं सांगत पंतप्रधानांनी भारतीय जवानांप्रती व्यक्त केली कृतज्ञता. भारत विरोधामध्ये दहशतवादी कारवाई केली तर केवळ विनाशच होईल हा धडा भारतानं पाकिस्तानला दिला आहे. भविष्यातही भारत असंच उत्तर देणार, पंतप्रधान. पाकिस्तानच्या हल्ल्याची भारताला कुठलीही झळ बसली नाही. भारताच्या अत्यंत मजबूत सुरक्षा कवच प्रणालीची ओळख जगाला या कारवाईतून झाली, पंतप्रधान. आदमपूर हवाई तळावरती भारताच्या एस चारशे सह छायाचित्र प्रकाशित करत पंतप्रधानांनी ही प्रणाली नष्ट केल्याचा पाकिस्तानचा खोटेपणा केला उघड. जम्मू काश्मीर हा द्विपक्षीय प्रश्न, कुणाचीही मध्यस्थी मान्य नाही. पाकव्याप्त काश्मीरवरचा ताबा सोडणं एवढ्या एकाच मुद्द्यावरती भारत चर्चा करेल, परराष्ट्र मंत्रालयानं केलं स्पष्ट. भारतानं पाकिस्तानचं प्रचंड नुकसान केल्यानंतर वठणीवर आलेल्या पाकिस्ताननं दहा मेला शस्त्रसंधीसाठी स्वतः विनंती केली, परराष्ट्र मंत्रालय. जम्मू काश्मीरमधल्या शोपिया जिल्ह्यामध्ये सुरक्षा दलांबरोबर झालेल्या चकमकीमध्ये लष्कर तय्यबाच्या तीन दहशतवाद्यांचा झाला खात्मा. सत्तर देशांना भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वी कारवाईची आणि त्यामागच्या उद्दिष्टांची पुराव्यांसकट दिली माहिती. अमेरिकेनं पोलाद आणि ॲल्युमिनियमवरती लावलेल्या आयात शुल्काच्या विरोधामध्ये जागतिक व्यापार संघटनेत भारतानं मांडला अमेरिकी उत्पादनांवरती प्रतिशुल्क लावण्याचा प्रस्ताव. कृत्रिम वाळू निर्मितीच्या धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. कृत्रिम वाळू तयार करणाऱ्या युनिट्सना सरकार देणार सवलती. राज्य माध्यमिक शिक्षण मंडळानं घेतलेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेचा ऑनलाईन निकाल जाहीर. चौऱ्याण्णव पूर्णांक दहा शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण. सीबीएसईचा दहावी आणि बारावीचा निकालही आज झाला जाहीर. आणि खेलो इंडिया स्पर्धेमध्ये सलग दुसऱ्या वर्षी शंभर पदकांचा टप्पा ओलांडत महाराष्ट्रानं अव्वल स्थान कायम राखलं. आज केली दहा सुवर्ण पदकांची कमाई. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो आणि आता पाहूया बातम्या विस्ताराने.